झाडं लावा, झाडं जगवा आणि भविष्य घडवा या वाक्यात आता पृथ्वीचं आणि मानवाचं भविष्य आहे. मानवाच्या हव्यासामुळं पृथ्वीवरील झाडांचं प्रमाण कमी होतंय. विकासाच्या नावाखाली अमर्याद वृक्षतोड होतीये. त्यातून पर्यावरणाचा समतोल बिघडला असून ग्लोबल वॉर्मिंगचं संकट खऱ्या अर्थानं चटके देऊ लागलंय. यावर्षी महाराष्ट्रात चाळीस ते पंचेचाळीस अंशापर्यंत तापमान गेलं. अजूनही उत्तरेकडील काही राज्यात पन्नास अंश तापमान असून उष्माघातानं सुमारे शंभर बळी गेलेत. अशा परिस्थितीत आता झाडंच पृथ्वीला आणि माणसाला वाचवू शकतात. त्यामुळे या पावसाळ्यात प्रत्येकानं झाड लावण्याची आणि लावलेलं झाड वाढवण्याची खरी गरज आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला वृक्ष लागवडीसाठी पोषक वातावरण असतं. कुंड्यांमध्ये कोणती झाडं लावावीत, टेरेस गार्डन, परसबाग कशी फुलवावी आणि निसर्ग संवर्धन करणं किती आवश्यक आहे याबाबत आपण बी न्यूजच्या वृत्तमालिकेतून माहिती घेतली. आता सावली देणारे वृक्ष कोणते, रस्त्याच्या बाजूला कोणत्या प्रकारची झाडं लावता येतील आणि पडीक रानमाळावर कोणती झाडं लावून हिरवाई फुलवता येईल हे आजच्या भागात पाहणार आहोत. अलीकडं दळणवळणाच्या सोयीसुविधा वाढल्या. रस्ता रुंदीकरणासाठी अनेक डेरेदार वृक्ष तोडावे लागतायत. त्यातून रस्त्याच्या बाजूची सावली गायब होतीये. डांबरी आणि सिमेंटच्या रस्त्यांमुळं तापमान वाढतंय. त्यामुळं रस्त्याच्या दुतर्फा सावली देणारे वृक्ष लावणं आवश्यक आहे. त्यासाठी वड, पिंपळ, करंजी, आंबा, कदंब, जांभूळ, पानझडी, चिंच, हिरडा, अर्जुन, बाभूळ, कटनार, कडुनिंब अशी झाडं लावता येतील. तर शेताच्या बांधावर आंबा, फणस, जांभूळ, लिंबू, पेरू, चिकू, नारळ, साग, सुपारी, बांबू, आवळा, केळी, डाळिंब यांची लागवड करणं शक्य आहे. या झाडांच्या माध्यमातून फळं मिळतील, शिवाय सावलीसह हिरवं जंगल निर्माण होण्यास मदत होईल. शेताला किंवा घराला कुंपण म्हणून पिवळी मेहंदी लावता येईल. ही सर्व झाडं अगदी सहज उपलब्ध होऊ शकतात. सामाजिक वनीकरण विभागाच्या नर्सरीत अशा प्रकारची जंगली झाडं अगदी माफक दरात मिळू शकतात. शिवाय विविध स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मदत घेऊन वृक्षारोपण करणं, लावलेली रोपं वाढवणं गरजेचं आहे. फिरायला जाताना मोकळ्या रानात रस्त्याकडेला फळांच्या बियांचं रोपण करता येईल. अगदीच जागा नसली तरी घराच्या बाल्कनीत, टेरेसवर कुंडीतील बागकाम करता येईल. आता कोणतीही सबब कारण न सांगता झाडं वाढवण्याची गरज आहे. कारण ज्या पद्धतीनं पृथ्वीचं तापमान वाढतंय ते पाहता पुढील दहा ते वीस वर्षात उन्हाळा असह्य होण्याची शक्यता आहे. अशावेळी पृथ्वीवरील जंगल क्षेत्र वाढवणं, हिरवाईचं आच्छादन वाढवणं हा एकमेव उपाय आहे. त्यामुळं झाडं लावण्याबरोबरच त्यांचं जतन करण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. या पावसाळ्यात प्रत्येकानं सावली आणि ऑक्सिजन देणारी झाडं लावली आणि त्या झाडांचं संगोपन करण्याची जबाबदारी घेतली तरच निसर्ग आपल्याला माफ करेल.